मनसेच्या इंजिनला सोबत घेण्यासाठी शरद पवारांची सहमती. एकत्र मोर्चा काढता मग निवडणुकीत वेगळं का? पवारांचा काँग्रेसला सवाल. मनसे महाविकास आघाडीचा भाग नाही. शरद पवार, उद्धव ठाकरे काय बोलतात त्याच्याशी संबंध नाही. संदीप देशपांडेकडून भूमिका स्पष्ट. मुंबईत मनसेची साथ सोडा, आमच्यासोबत या, काँग्रेसचे ठाकरेंच्या शिवसेनेला ऑफर. तर ठाकरे मनसे सोबत गेल्यास काँग्रेस स्वबळावर ठाम. नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली. अनेक ठिकाणी युपीआय आणि आघाडीमध्ये काटेकी टक्कर. तर धुळ्यातील दोंडाईच्या जळगावमध्ये, जामनेरमध्ये बिनविरोध निवडणूक. नवी मुंबईतील कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जाणार नसल्याची माहिती. गेल्या 2 दिवसांपासून शिंदेंच्या नाराजीचं जोरदार चर्चा. चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या. मालेगावात जमाव आक्रमक. मोर्चेकऱ्यांचा थेट गेट तोडून न्यायालयात शिरण्याचा प्रयत्न. पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज. दुबई एअर शो दरम्यान भारताचं तेजस विमान कोसळलं. एअर शो दरम्यान मोठी दुर्घटना. अपघातात पायलटचा मृत्यू. 3.5 वर्ष चिमुकलीवर अत्याचार, दगडाने ठेचून खून. चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी मालेगावकर रस्त्यावर महिलांमध्ये संतापाची लाट. रुकडी स्मशानभूमीत भानामतीचा प्रकार, अशा अपप्रवृत्तीला शिक्षा करण्याची मागणी. शौर्य पाटील आत्महत्या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करा, आमदार सुहास बाबर यांची मागणी. हातकणंगले नगरपंचायतीसाठी बहुरंगी लढत. हातकणंगलेत शुक्रवारी नगराध्यक्ष पदाच्या 2 व नगरसेवक पदाचे 19 असे एकूण 21 जणांची माघार.